गणेशोत्सवाची धूमधाम सुरू असताना मुंबई, पुण्यासारख्या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. याचबरोबर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी म्हणून जरांगे पाटील आज मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण सुरू करणार आहेत. मनोज जरांगे पाटील हे मुंबईत दाखल झाले आहेत. मुंबई पोलिसांनी त्यांना मर्यादित लोकांचे उपोषणाला परवानगी दिली आहे. मनोज जरांगे पाटील हे मुंबईला येत आहेत, त्यामुळे मराठा आंदोलकांनी त्याचबरोबर मराठा समन्वयकांनी त्यांचे स्वागतासाठी तयारी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी अनेक लांबून नागरिक मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. अमोल चिंगे आणि अमरीश श्रीखंडे हे दोघेही दुचाकीवर बार्शी तालुक्यामधून मुंबई आझाद मैदानावर आले आहेत. त्यांच्या दुचाकीची दुर्दशा झाली तरीही जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी मुंबईला दुचाकीवर आले. म्हणून जरांगे पाटील यांना मुंबई मोर्चाच्या पार्श्वभूमीवर त्यांना यश मिळणार, त्याचबरोबर आरक्षण मिळणार यासाठी सर्व मराठा एकत्र आले आहेत.
नमस्कार मित्रांनो, आम्ही लोणावळ्याच्या जवळ 30 किलोमीटर पोहोचलोय आणि मनोजदादा जरांगे इथून जाणार आहेत. त्यांच्यासाठी ही हाराची व्यवस्था केलेली आहे. हे काने गाव आहे. त्या काने गावात अजून दादा आले नाहीत, म्हणजे अजून पुढे जायला बराच वेळ आहे. आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. या काने ग्रामस्थांच्या वतीनं जे मराठा आरक्षण संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांची ताकद बनून जी लोक मुंबईच्या दिशेनं जात आहेत, जे मराठा सेवक या दिशेनं जात आहेत, त्यांची सेवा करण्यासाठी या काने ग्रामस्थांनी इथं चहाची, नाश्त्याची, जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्यांचं मराठा परिवाराच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं मनस्वी धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
Bureau report, Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.